आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
ट्विन टनेल आहे आणि याचं काम ठाण्याकडून सुरू झालेलं आहे आणि बोरिवलीकडून देखील आता त्या ठिकाणी असलेली जी काही स्लम्स आहेत त्यांना देखील तिथून रिहॅबिलेट करून तिकडून देखील काम सुरू करण्याच्या सूचना आज दिलेल्या आहेत. आणि हा टनेल 28 डिसेंबर पर्यंत कंप्लीट होईल अशा प्रकारचं टार्गेट आहे. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी हा tunnel, twin tunnel before date झाला पाहिजे अशा प्रकारची युद्ध पातळीवर काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या विभागाचा मंत्री म्हणून मी देखील या ठाणे बोरिवली हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आहे याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे आणि ज्या ज्या काही अडचणी येतील त्या दूर केल्या जातील आणि लवकरच हा जो काही वाहतूक कोंडीमुक्त ठाणे ते बोरिवली हा महामार्ग जो आहे हा सुकर होईल.
सर, हिंदी भाषा.
संदर्भात तुम्ही एक आढावा घेतला आणि त्यातली आजच्या रहिवासी तुम्ही विचारणा करतोय की ठाणे बोरिवली करताना तिथे आसपास जे रहिवासी आहेत किंवा तिथे जे फॉरेस्ट एरिया आहे तिथली प्रिकॉशन घेतली जाणार आहे.
रहिवासी जे आहेत त्यांना जो काही या टनेलमुळे त्यांची जी काही गैरसोय होणार होती ती देखील आम्ही दूर केलेली आहे आणि हा टनेल थोडा एक्सटेंड केलेला आहे जेणेकरून आणि त्यामुळे त्या त्या भागातले नागरिकांची जी काही गैरसोय होणार होती ती दूर होणार आहे. काही ठिकाणी एलिव्हेटेड पोर्शन करावा लागेल आणि म्हणून आपण कुठलाही प्रकल्प करत असताना तिथल्या स्थानिक नागरिकांना त्रास होऊ नये याची पूर्ण दक्षता MMRDला घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर उत्तन ते विरार हा एक 55 किलोमीटरचा सागरी महामार्ग देखील या ठिकाणी प्रस्तावित आहे. जवळपास 52,000 कोटी याला खर्च आहे आणि याचं काम देखील जे आहे त्याच्यावर देखील चर्चा झालेली आहे आणि लवकरच त्याच्या पुढच्या ज्या काही प्रक्रिया आहेत लँड ॲक्विजिशन वगैरे, या मला याच्यामध्ये लँड ॲक्विजिशन कमी आहे कारण हा सागरी महामार्ग आहे आणि यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या देखील दूर करण्याबाबत मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये चर्चा झाली आहे. हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आहे अहमदाबाद मुंबई हे जे काही ट्रॅफिक असतं, हे ट्रॅफिक या सागरी महामार्गामुळे, कोस्टल रोडमुळे दूर होणार आहे.
हिंदी भाषा संदर्भामध्ये
आणि हा जो आहे हा सागरी महामार्ग येणाऱ्या मुंबई वडोदरा या मार्गाला देखील कनेक्ट केला जाईल मिसिंग लिंकच्या माध्यमातून, जेणेकरून हा वाढवणपर्यंत, पालघरपर्यंत हा महामार्ग पुढे जोडला जाईल.
हिंदी भाषा संदर्भामध्ये दादाजी भुसेंनी राज ठाकरेंची भेट घेतली, मात्र ही चर्चा निष्फळ ठरलेली आहे. त्यामुळे राज ठाकरे 6 तारखेला आणि उद्धव ठाकरे 7 तारखेला मोर्चा करणार आहेत.
मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये परवाच आमची बैठक झाली, त्यामध्ये दादाजी भुसे होते आणि शिक्षण विभागाचे देखील अधिकारी होते, त्या विभागाचे राज्यमंत्री देखील होते. आणि यामध्ये असं ठरलं की ज्या हिंदी भाषेबाबत जे काही अगोदर अनिवार्य कंपल्सरी होतं ते तर आपण काढून टाकलेलं आहे, म्हणजे हिंदी भाषा अनिवार्य होणार नाही हे नक्की झालेलं आहे, अनिवार्य केलं जाणार नाही हेही नक्की झालेलं आहे. फक्त ज्या लोकांनी काही सूचना केलेल्या आहेत त्या सूचना ज्यांनी केल्या, ज्यांनी आक्षेप घेतलेले आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करणं देखील क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून दादा भुसे हे राज ठाकरे साहेबांशी भेटले, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्याचबरोबर इतरही जे लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करतील, आपल्या मीडियाशी देखील ते इंटरॅक्शन करतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सगळं एकत्र ज्या काही चर्चेच्या माध्यमातून एक चर्चेचा जो काही सार आहे किंबहुना जे काही लोकांचं या ठिकाणी म्हणणं आहे त्यावर मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही दोघंही अजितदादा, मी असेन आणि मुख्यमंत्री असतील, याच्यावर बसून चर्चा करून त्यावर योग्य तो निर्णय आम्ही घेऊ.
तर मग उदय सामंत यांनी एक आता खुलासा केला आहे की
हिंदी में तीन भाषा आहे, तीन भाषा एक तर ती पहिलीला त्रिभाषा सूत्र याला ते विरोध करतात. पुनर्विचार होणार, कारण दादा भुसे 7 दिवस सगळ्यांशी बोलले आणि मग.
हा, म्हणून दादा भुसे स्वतः बोलतायत, म्हणजे सरकारने कुठली आडमुठी भूमिका घेतलेली नाही. शेवटी आपण लोकांसाठी करतो, जनतेसाठी करतो, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे कुठल्याही जोर जबरदस्तीने आतापर्यंत गेल्या 2.5-3 वर्षामध्ये कुठलाही निर्णय आम्ही लादलेला नाही. त्यामुळे हे लोकांचं लोकशाहीमध्ये सर्वसामान्यांचं सरकार असल्यामुळे सगळ्यांशी चर्चा या ठिकाणी करून अंतिम निर्णय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली घेतला जाईल.
पण उदय सामंत यांनी खुलासा केला आहे की डॉक्टर माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली होती.
आदित्य ठाकरेंचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, त्याच्यामध्ये स्वतः
काय काय
डॉक्टर माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली होती आणि त्या अहवालात असं म्हटलं आहे इयत्ता पहिलीपासूनच हिंदी सक्ती असावी. आता उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये अहवालाचं जे आहे ते स्वीकार केलेलं आहे.
तुम्ही काय म्हणत होता?
नाही, तोच प्रश्न होता की आदित्य ठाकरेंचाही एक व्हिडिओ व्हायरल होता, ज्याच्यामध्ये त्यांनी त्रिभाषी सूत्रीचा अवलंब करावा अशी मागणी केलेली होती आणि आता उद्धव ठाकरे आदित्यच्या विरोधात वेगळी भूमिका मांडतायत.
स्वीकार केलेला आहे. आता उद्धव ठाकरे वेगळी भूमिका मांडतायत.
म्हणजे खरं म्हणजे हा दुटप्पीपणाची भूमिका झाली, पण सरकार कुठलीही दुटप्पीपणाची भूमिका घेणार नाही. ज्यांनी कोणी घेतली असेल त्यांच्या काळामध्ये त्याच्यावर आम्ही काही जात नाही. कोण काय म्हणालं, कोणी काय निर्णय घेतला, आम्ही कधी सरकार म्हणून जो निर्णय घेतो तो जनतेच्या हिताचा घेतो, सर्वसामान्य माणसाच्या हिताचा घेतो आणि यामध्ये देखील सगळ्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय जो काही आहे या महाराष्ट्रातल्या जनतेच्या, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या हिताचाच निर्णय आम्ही घेऊ.
हिंदी में
एमएसआरडीसीच्या विषयामध्ये अघोषित एमएसआरडीसी कडनं जे महत्वाचे प्रकल्प केले जात आहेत, त्यावर आता अर्थ खात्याकडनं देखरेख ठेवली जाईल अशा प्रकारची एक माहिती समोर आली आहे.
आणीबाणी
ते माहीत नाही.
ऑडिट करण्याची मागणी.
अरे बाबा, ते मला माहीत नाही आहे आणि त्याच्याबद्दल माझ्या कानावर काय माहिती आलेली नाही.
शरद पवारांनी देशामध्ये अघोषित
सर, शक्तीपीठ महामार्ग.
जानना चाहेंगे ट्विन टनल को लेकर जो सीएम सर ने भी कहा कि एक जल्द से जल्दी वो टनल पूरी।
ये ठाणे बोरिवली ट्विन टनल जो है बहुत ही महत्वाकांक्षी गेम चेंजर प्रोजेक्ट है. आज 1.5 से 2 घंटे वहाँ पर ट्रैवल टाइम है. अगर हम इसको जल्द करते हैं तो निश्चित रूप से ये यहाँ के 1.5-2 घंटे लोगों का ट्रैवल टाइम बच जाएगा और पोल्यूशन कम होगा, फ्यूल बचेगा, समय बचेगा, सब कुछ बचेगा. और ये 10-15 मिनट में ठाणे से बोरिवली और बोरिवली से ठाणे, ये ऐसा गेम चेंजर प्रोजेक्ट है. उसके ऊपर भी आज चर्चा हुई है. उसके बाद उत्तन से विरार तक जो है कोस्टल हाईवे है, उसके बारे में भी चर्चा हुई है. उसमें जो भी हर्डल्स है, जो भी प्रॉब्लम्स है, उसको सॉल्व करने की सूचनाएं मुख्यमंत्री जी ने दी हुई है. और निश्चित रूप से ये MMRDA K project है और MMRDA के माध्यम से इसको जल्द से जल्द बिफोर टाइम कैसे हो जाए तो ताकि लोगों को राहत मिले, इसके ऊपर सरकार काम कर रही है.
सर, राजनाथ सिंह जो है चाइना में है और उन्होंने वहां पे भी जो स्टेटमेंट दिया है कि टेररिज्म को जो है वो इंडिया में जो है सहा नहीं जाएगा, साइन भी नहीं किया है पेपर पे, तो एक बड़ी जीत आप मानते हैं इंडिया की?
हाँ, बिल्कुल बड़ी जीत है. ये जो पहलगाम वाला हमला हुआ, जो हमारे बेकसूर लोगों को मारा गया, हमारे बहनों का सिंदूर मिटाया गया, उसके बारे में तो हमारे आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने उन पाकिस्तान को तो पूरी बराबर सबक सिखाई है. उनको अभी मुंह तोड़ जवाब दिया है और करारा जवाब दिया है. और अभी पाकिस्तान हिंदुस्तान की ओर आंख उठाकर देखने की जरूरत नहीं करेगा. और राजनाथ सिंह जी जो हमारे रक्षा मंत्री है, उन्होंने भी कहा है कि अभी कोई भारत किसी बात को या पाकिस्तान के किसी भी हरकत को सहन नहीं करेगा, क्योंकि इससे पहले भी कहा है मोदी जी ने कि यहाँ पर अभी सिर्फ बात होगी POK पर और दहशतवाद जो है खत्म करने पर बात होगी. अभी कोई भी हरकत अगर आतंकवादी करते हैं तो उसे सिर्फ वॉर समझा जाएगा, युद्ध समझा जाएगा और उसी तरह पाकिस्तान को ट्रीट किया जाएगा. इसलिए मैं राजनाथ सिंह जी को भी धन्यवाद देता हूँ, उनका भी अभिनंदन करता हूँ, क्योंकि वहाँ वो कहाँ पर विदेश में है, चाइना में है, और उन्होंने रोक ठोक बात कही है कि भारत ये अभी नया भारत है, ये घुस के मारने वाला भारत है. इसके पहले कई बार हमले हुए लेकिन एक्शन को रिएक्शन कभी नहीं मिली. अपने कई लोगों को मारा गया, अपनी सेना के जवानों को मारा गया, हमारे लगभग 20,000 निरपराध जो बेकसूर लोग हैं उनको मारा गया, 6,500 जो जवान है उनको मारा गया, कई सैनिकों के तो गर्दन काटकर पाकिस्तान ले जाने का पाप भी उन्होंने किया. तभी इससे पहले जो सरकारें थी उन्होंने टस से मस नहीं हुए, उन्हें मुंह से कोई शब्द भी नहीं निकाले और एक्शन को रिएक्शन देना तो बहुत दूर की बात रही. लेकिन अभी ये ऑपरेशन सिंदूर के माध्यम से पाकिस्तान को मुंहतोड़ जवाब मिला है.
सर, हिंदी कंट्रोवर्सी को लेकर के अब भ्रम फैलाया जा रहा है महाराष्ट्र में.
देखिए, अभी हमारे मंत्री दादा भुसे जी कई लोगों को मिल रहे हैं. यहाँ पर मुख्यमंत्री जी के उपस्थिति में एक बैठक हुई, उसमें तय हुआ कि जिन्होंने भी इस पर आपत्ति जताई है उनसे बातचीत की जाएगी, सलाह मशवरा किया जाएगा और जो हिंदी अनिवार्य शब्द था उसको भी निकाल दिया है. ये लोकशाही में ये सरकार सर्वसामान्य लोगों की सरकार है और इसलिए कोई भी जोर जबरदस्ती से सरकार निर्णय नहीं. यहाँ पर सभी लोगों से बातचीत करके मुख्यमंत्री जी और हम लोग मिलकर इस पर निर्णय लेंगे.
सर, राहुल गांधींनी
पण या सगळ्यात प्रामुख्याने शिवसेनेवरती टीका होते की एका ठिकाणी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा, तर दुसरीकडे महाराष्ट्रात मराठीचीच गळचेपी करायची. ज्या शिवसेनेचा जन्म मराठीसाठी झाला.
मराठी, अरे बाबा, मी मुख्यमंत्री असताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवला की नाही? मराठी भाषा सक्तीची कंपल्सरी केली की नाही? इतर माध्यमांच्या शाळांमध्ये देखील इंग्रजी माध्यम असू द्या, इतर सर्व माध्यम असू द्या, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही अनिवार्य केली, सक्तीची केली. हे आता जे काही विरोधक आहेत, जे बोलतायत, त्यांच्या काळामध्ये आता कुठल्या कमिटीने, माशेलकर साहेबांची कमिटी होती, तो अहवाल स्वीकृत केला. आता मग ही दुटप्पी भूमिका जी आहे ती आम्ही घेणार नाही. कुठलाही निर्णय जोर जबरदस्तीने लादला जाणार नाही. या हिंदीबाबत सारासार विचार करून सगळ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय या राज्यातल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा, या राज्यातल्या जनतेच्या हिताचाच निर्णय घेतला जाईल.
काही राहुल गांधींनी जे आरोप केले होते त्याला आता उच्च न्यायालयात फेटाळलेलं आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीने उच्च न्यायालयात याचिका टाकली होती वाढीव मतदानासंदर्भात. मात्र आता उच्च न्यायालयाने याचिकावर निकाली काढलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे वाढीव मतदान झालं होतं, जो आरोप सातत्याने राहुल गांधी करत होते, तो फोल ठरताना पाहायला मिळतो. तुमची
अरे बाबा, राहुल गांधी नेहमी असे खोटे